सुप्रभात महाराष्ट्र. नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझ्यासोबत आहे माझा सहकारी विशाल परदेशी आणि आम्ही सुरुवातीलाच आपल्याला सांगतोय की कालची अख्खी रात्र ही पूर्णपणे दोन देशांच्या दरम्यान अतिशय तणावाची राहिलेली होती. पाकिस्ताननं काल रात्री भारताच्या अनेक शहरांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला भारतानं चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण रात्रभर दोन्ही सीमा धगधगताना दिसल्या. हवाई आणि त्याचबरोबर लष्करी दोन्ही प्रकारे हल्ले प्रतिहल्ले रात्रभर सुरू होते.
बरोबर विलास, अगदी पुन्हा घुसून ठोकला असंच म्हणावं लागेल. आणि भारताने हीच भूमिका घेत पाकिस्तानने केलेल्या सगळ्या हल्ल्यांना परतावून लावलं. त्यांचे अनेक ड्रोन जे होते ते आपण पाडलेले आहेत आपल्या टेक्नॉलॉजीच्या आधाराने. आणि हे युद्ध सुरू असताना यामध्ये पुन्हा एकदा हे स्पष्ट झालं की भारत ऑपरेशन सिंदूरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पाकिस्तानला चोख उत्तर देताना दिसत होतं. बिथरलेल्या पाकिस्तानचं पुन्हा एकदा या पाकिस्ताननं पुन्हा एकदा आगळीक करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्ताननं जम्मू विमानतळ परिसरात ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. एका मागोमाग एक असे ड्रोन जे आहेत ते पाठवण्यात येत होते, त्याचा हल्ल्याचा प्रयत्न होता. मात्र सतर्क असलेल्या भारतीय लष्करानं पाकिस्तानचा हा ड्रोन हल्ला परतावून लावला.
आणि सीमेवरती दोन्ही बाजूने जबरदस्त अशा प्रकारचं फायरिंग सुरू होतं. बॉम्बशेल टाकले जात होते आणि त्याचबरोबर मोटारीने सुद्धा हल्ला केला जात होता. एक प्रकारे हवाई हल्ले केले जात होते, ड्रोन हल्ले, मिसाईल हल्ले. त्यामुळे दोन्ही सीमेवरती प्रचंड असा तणाव होता. आणि याच दरम्यान ड्रोन हल्ले विरोधातली सिस्टीम ॲक्टिव्हेट केली भारतानं. S-400 अर्थात आपल्या सुदर्शन चक्रनं भारताच्या सगळ्या शहरांचं काल रात्रभर संरक्षण केलेलं आहे. काल आपण सगळे शांतपणे आपल्या घरात सुरक्षित होतो, त्याचं कारण होतं S-400 अर्थात आपलं सुरक्षा कवच असणारं सुदर्शन चक्र. या सुदर्शन चक्राच्या माध्यमातून आपले सगळे हवाई तळ ज्याला ज्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, लष्करी तळ ज्याला पाकिस्तानच्या ड्रोन आणि मिसाईलनं टार्गेट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, हे सगळं काही आपण परतवून लावलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाकिस्तानचं नाक कापलं गेलं काल रात्री उशिरा, जेव्हा पाकिस्ताननं F-16 विमानाच्या माध्यमातून भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि F-16 विमान आपल्या भारतीय सैन्यानं पाडलेलं होतं.
केवळ F-16 नाही तर एकूण 3 त्यांचे फायटर जेट आपण नेस्तनाबूत केलेले आहेत आणि शिवाय त्या फायटर जेटला हँडल करणाऱ्या पायलटला देखील ताब्यात घेण्यात आल्याचं कळत आहे. पुन्हा एकदा पाकिस्तानने जो विचार केलेला होता की ज्या सोप्या पद्धतीने आपण operation sindoorच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ, तेवढं हे त्यांच्याकरता निश्चितपणे सोपं नव्हतं. भारताने त्यांचे सगळे हल्ले परतावून लावले, त्यांच्या टेक्नॉलॉजीवर आधारित सगळे ड्रोन पाडले, शिवाय जेट देखील नेस्तनाबूत केलेले. त्यामुळे जर तुम्ही आमच्या वाट्याला जाल तर आम्ही त्याचं चोख प्रत्युत्तर तुम्हाला देऊ, हे लक्षात घ्या. हे भारताने पुन्हा एकदा त्यांना सांगितलंय.
पाकिस्तान ने जिस तरह का अटैक किया जम्मू में और बहुत सारे शहरों में, ये सिर्फ यहाँ नहीं हुआ है, रजौरी में हुआ है, पठानकोट, जैसलमेर, बहुत सारी जगहों पर, मैं सभी नहीं जानता, लेकिन मैं कॉम्प्लीमेंट करता हूँ भारत का एयर डिफेंस सिस्टम। अगर वो नहीं होता तो शायद काफ़ी नुकसान होता। जिस तरह का पाकिस्तान, मैंने खुद 50-60 धमाकों की आवाज़ सुनी और इन सब मिसाइल्स को या ड्रोन जो भी ये हैं, इनको इंटरसेप्ट किया हमारे एयर डिफेंस सिस्टम ने। S-400 और आकाश क्या सिस्टम है मैं उसकी ज़्यादा जानकारी नहीं रखता, लेकिन मुबारकबाद के हकदार हैं हमारे जिन्होंने भी ये सिस्टम प्रोक्योर किया, हमारे प्राइम मिनिस्टर साहब, हमारे डिफेंस मिनिस्टर साहब, हमारी सेनाएं तीनों, और कोई भी, जहाँ तक मेरी नॉलेज जाती है, अभी तक कोई भी रिपोर्ट नहीं है कि कहीं ज़्यादा नुकसान हुआ हो। तो मैं समझता हूँ एयर डिफेंस सिस्टम हमारा बहुत ही बढ़िया है, इम्प्रेग्नेबल है, और इसमें पाकिस्तान की जो नापाक इरादे थे बहुत ज़्यादा नुकसान करने के, उस सबको विफल किया इस।
तर विशाल, भारतानं पाकिस्तानवर जबरदस्त अशा प्रकारचा प्रहार केला, कारण आगळीक केली पाकिस्ताननं. काल अनेक आपल्या सैन्य ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर सामान्य नागरिकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. भारतानं पाकिस्तानमध्ये 3 लढाऊ विमानं पाडलेली आहेत. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानचं F-16 हे विमान पाडण्यात आलेलं आहे, चक्काचूर करण्यात आलेला आहे. मात्र संपर्क असलेल्या भारताच्या लष्करानं सतर्कता दाखवत पाकिस्तानच्या अत्याधुनिक F-16 विमानाचा हवेतच चिंधड्या उडवल्या. पाकिस्तान लष्कराच्या ताफ्यात असलेलं F-16 हे जगातलं सध्याचं अतिशय शक्तिशाली अस्त्र मानलं जातं.
पाकिस्तानचं F-16 हे विमान हवेतच पाडत भारतीय लष्करानं पाकिस्तानला जोरदार दणका दिलाय. त्यानंतर JF-17 आणि JF-11 हे देखील लढाऊ विमान आपण पाडलेलं आहे आणि खुद्द पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत याबद्दलची कबुली दिली आहे की आमची 3 विमानं भारतीय सैन्याने पाडलेली आहेत.
खरं तर जो नापाक प्रयत्न केलेला होता आपल्या लष्करी तळांना टार्गेट करण्याचा जैसलमेरमधल्या, आणि या लष्करी तळांना टार्गेट करताना त्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि एक प्रकारे पाकिस्तानचं या सगळ्या हल्ल्यामध्ये नाक कापलं गेलं. त्याचं कारण असं होतं की अतिशय अत्याधुनिक असं हे फायटर जेट म्हणून ओळखलं जातं. जगातल्या आत्ताच्या जे तंत्रज्ञान आहे त्याच्यातलं सगळ्यात शक्तिशाली हे फायटर जेट म्हणून ओळखलं जातं, पण ते काल पाडण्यात भारताला यश आलं.
F-16 ह्या टेक्नॉलॉजीचं जेट जे आहे ते पाकिस्ताननं अमेरिकेकडनं घेतलं होतं. एकूण 15 जेट विमानं त्यांच्याकडनं त्यांनी घेतलेली होती आणि त्यापैकी एक विमान जे ते आपण पाडल्याचं बघतोय. अर्थात याला उत्तर दिलं ते आपल्या टेक्नॉलॉजीने. S-400 Sudarshan चक्र यांनी त्याला उत्तर देऊ केलेलं आहे. आणि शिवाय आपल्याकडे राफेल विमानं आहेत ज्या माध्यमातून आपण स्काल्प म्हणजे स्ट्रॉम शॅडो ज्याला म्हणलं जातं ते मिसाईल देखील आपण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात त्यांच्या लष्करी तळांवरती डागलेली होती. त्यामुळे पाकिस्तानला ती धास्ती आहेच, पण त्यांची काल 3 विमानं आपण नेस्तानाबूत केली.
विशाल, केवळ त्यांची फायटर विमानं पडली, कोसळली, चक्काचूर झाली असं नाहीये, तर त्यांच्या संपूर्ण हवाई संरक्षणाचं कणा असलेली जी HQ-9 प्रणाली आहे ती, ज्याच्यावर पाकिस्तानची सगळी भिस्त होती, त्यांचं सुरक्षा कवच होतं, हे सुरक्षा कवच उद्ध्वस्त करण्यात आलं. ती प्रणाली सगळी फेल ठरल्याचं उघड झालं. चायनाकडून घेतलेली पाकिस्तानची HQ-9 ही प्रणाली पूर्णपणे फेल ठरल्याचं समोर आलं आणि त्यामुळे भारतासाठी, भारताच्या विमानांसाठी द्वार खुलं झालं.
चीनकडून HQ-9 हवाई संरक्षण प्रणालीची निर्मिती जी ती करण्यात आलेली, हीच प्रणाली त्यांनी घेत पाकिस्तानला दिली होती आणि पाकिस्तानला त्या बदल्यात त्यांनी काही त्यांची जागा देखील देऊ केल्याचं कळतंय या सगळ्या करारामध्ये. रशियाचं S-300, चीनचं S-300 आणि पेट्रोइटचं तंत्रज्ञान चोरून या HQ-9ची निर्मिती करण्यात आलेली आहे. म्हणजे एकूणच हे तंत्रज्ञान चोरून त्यांनी केली असं म्हणू शकतो. याची मारा करण्याची क्षमता जी आहे ती मोठी आहे. एकूण 3 प्रकारचे आहेत, HQ-9A, HQ-9B, HQ-9BE. Cruise missile, लढाऊ विमान, बॅलिस्टिक मिसाईल हे नष्ट करतं, पण काल हे पूर्णतः निष्प्रभ ठरलंय. ASEA radar multi tracking, multi target नष्ट करण्याची एक क्षमता आहे, पण HQ-9 आपल्या माऱ्यापुढे काहीही करू शकलेलं नाही.
खरं तर जेव्हा ड्रोन हल्ला करण्यात आला कराची आणि लाहोर या दोन शहरावरती आणि तिथं असलेल्या HQ-9 या यंत्रणेवरती, तेव्हा मात्र हे रडार इंटरसेप्ट ते करू शकले नाहीत आणि त्यामुळे त्यांना खूप मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आपल्याला पाहायला मिळालं. पाकिस्ताननं ड्रोन आणि मिसाईलच्या माध्यमातून विविध शहरांना निशाणा बनवण्याचा प्रयत्न केला खरा, पण भारतीय लष्कराच्या S-400 अर्थात सुदर्शन चक्र हवाई संरक्षण प्रणालीनं पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल्स हवेतच गारद केले. ही प्रणाली काय एकदा समजून घेऊया, कारण काल आपण सगळे आपल्या घरात सुरक्षितपणे झोपू शकलो त्याचं कारण होतं ते म्हणजे आपलं हे सुदर्शन चक्र S-400. खरं तर हा आपला मित्र आहे, आपल्या मित्रानं आपल्याला हे दिलेलं आहे, रशियानं आपल्याला हे दिलेलं आहे आणि S-400 काल रात्रभर पाकिस्तानच्या त्या नापाक इराद्यांपासून, त्या हल्ल्यापासून आपली सुरक्षा करताना दिसलं. भारताच्या दिशेने येणारे सगळे जे टार्गेट होते ते अचूक त्याचा वेध घेतला गेला आणि ते हवेतच नष्ट करण्याचं काम या सुदर्शन चक्रानं केलं.
वेध घेतला.
शत्रूची क्षेपणास्त्र हवेत उद्ध्वस्त करण्याची याची क्षमता आहे, याची मारक क्षमता मोठी आहे. भारताचं सर्वोत्तम संरक्षण कवच म्हणून सुद्धा सुदर्शन चक्रकडे पाहिलं जातं. जगात आत्ताच्या घडीला जे लेटेस्ट तंत्रज्ञान आहे ते हे रशियानं आपल्याला दिलेलं आहे. S-400 ची तैनाती नियंत्रण रेषेच्या जवळ करण्यात आलेली होती. operation sindoor नंतर याची तैनाती करण्यात आलेली होती, कारण आपल्याला कल्पना होती की पाकिस्तान अशा प्रकारची आगळीक करू शकतो आणि पाकिस्तानकडून झालेला हल्ला थोपवण्यासाठी या प्रकारचं सुरक्षा कवच आधीच ठेवलेलं होतं. त्यामुळे भारताचं संभाव्य जे नुकसान आहे ते याच आपल्या मित्रानं टाळलं.
उलटपक्षी पाकिस्तानचं या बाबतीत मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांचे जेवढे ड्रोन त्यांनी पाठवले होते ते आपण नेस्तानाबूत केले. एकीकडे पाकिस्तान भारताच्या विविध शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होतं, तर भारतानं यासोबत पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद, लाहोर आणि कराचीवर जोरदार हल्ला केला.